नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज निफ्टीमध्ये आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मागच्या काही दिवसांपासून मार्केटमध्ये सेलिंग चालू होतं आणि अशा वेळेला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आता हे जे गॅप अप ओपनिंग झालं त्यानंतर जनरली आपल्याला माहिती आहे की काय होतं की गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं असतं त्या एरियापर्यंत प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता असते. पण एक आणखीन महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की मार्केटमध्ये आपल्याला एक मोस्ट ऑबियस मूव्ह जी असते, आता हे जे आहे हे कायम तुम्हाला बघायला मिळणार की मार्केट ओपन झालं की एकदा सेलिंग येणारच जर गॅप अप ओपन झालं असेल तर, तर हे सत्तर ऐंशी टक्के वेळेला बघायला मिळतं. मात्र मोस्ट ऑबियस मुवमेंट काय होती, आता कालचं जे गॅप डाऊन ओपनिंग होतं त्यानंतर थोडासा बाउन्स आला, त्यानंतर सेलिंग आलं, परत एक बाउन्स आला आणि परत जेव्हा सेलिंग येऊन बाउन्स येऊन पुन्हा सेलिंग आलं तर त्यावेळेला आपल्याला एक, अ, ऑबियस मूव्ह अशी झाली होती की आज गॅप डाऊन ओपनिंग होईल आणि गॅप डाऊन ओपनिंग होऊन आणखीन सेलिंग कंटिन्यू होईल. आता ज्या पद्धतीनं काल गॅप डाऊन झालंय त्यानंतर जी काही प्राइस ॲक्शन झाली आहे ही आपल्याला क्लिअर कट इंडिकेट करत होती की गॅप डाऊन ओपनिंग होईल आणि आज आणखीन सेलिंग होऊ शकतं. तुम्ही जर अनेक विश्लेषकांची माहि-, अ, कडनं विश्लेषण ऐकलं असेल तर तुम्हाला हेच लक्षात आलं असेल की आणखीन मोठं सेलिंग येणार, खूप मोठं सेलिंग येणार, पॅनिक सेलिंग येणार, अशा प्रकारची बातम्या आपल्याला दिसत होत्या. अशा वेळेला काय होतं, जी मोस्ट ऑबियस मूव्ह आहे म्हणजे आपल्याला मोस्ट ऑबियस मूव्ह काय आहे आता की आज गॅप डाऊन ओपन होणार आणि आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळणार. मार्केट काय होतं असं ज्या वेळेला सगळ्यांचंच एकमत होतं की आता इथून पुढे मार्केटमध्ये मंदीच होणार किंवा इथून पुढे मार्केटमध्ये तेजीच होणार, मार्केट त्याच वेळेला नेमकं अपोजिट दिशेनं मुवमेंट करतं आणि आपल्याला अनेक गोष्टी मग त्याच्यासाठी बघता येतात. तुम्ही जर, अ, फायनान्शियल न्यूज फॉलो करत असाल तर तुम्हाला काही न्यूज आल्या की बँकांमध्ये आर बी आयनं दीड लाख कोटी रुपये लिक्विडिटी इन्फ्यूज म्हणजे लिक्विडिटी वाढवण्यासाठी इन्फ्यूज करायचा निर्णय घेतला वगैरे अनेक बातम्या तुम्हाला लक्षात येईल.
येतील. तुम्ही ॲस्ट्रॉनॉमिकली बघायला गेला, ॲस्ट्रॉलॉजिकली बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की आजच अमावस्या आहे. मग अशा वेळेला आपल्याला बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये दिसून येतात. पण तुम्हाला फक्त प्युअर जर प्राइस ॲक्शन बघायची असेल तर मग तुमच्या लक्ष तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे किंवा एक कॉमन सेन्स वापरायचा असेल बाकी सगळ्या न्यूजला दुर्लक्ष करून, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची असते आणि मार्केटचं हे अगदी ब्रीद वाक्य आहे की मोस्ट ऑबियस जी मूव्ह आहे ती कधीही येत नाही, बरोबर. फार रेअरली असं होतं की आता सगळं दिसतंय, सगळ्यांचं एकमत झालंय की आता मार्केटमध्ये सेलिंग होणार आणि खरोखरच मार्केटमध्ये सेलिंग झालं, असं फार क्वचित घडतं. आज तेच बघायला मिळालं, इथे खाली आलं, खाली आल्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला, परत खाली आलं, परत बाउन्स झाला, इथे डब्ल्यू पॅटर्न झाला. डब्ल्यू पॅटर्न झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की एक खूप मोठी तेजी झाली आणि ही जी काही इथे आपल्याला एक गॅप तयार झाली होती कालच्या ओपनिंगमुळे, ही गॅप आज भरून निघाली. त्याच्यावरही जाण्याचा प्रयत्न झाला, पण ओरिजिनल जे आपल्याला मुवमेंट होती ही सेलिंगची असल्यामुळे बायरनी होल्ड कर-, करू शकत नाहीत. एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची असते की अशा वेळेला जर इथनं बाउन्स जरी आला तरी बायर होल्ड करू शकतात का? तुम्ही मागच्या काही दिवसांचा चार्ट बघा, बायरची मानसिकता काय असणार आहे? बायर हा सगळ्यात जास्त भित्रा असतो. सेलर म्हणजे जे मंदी करणारे ट्रेडर असतात हे जास्त आपण त्यांना पेशन्स असतो किंवा जास्त धीट असतात असं म्हणू शकतो. तेजी करणारे जे ट्रेडर असतात ते भित्रे असतात. तर त्यामुळे तेजी करणारा ट्रेडरनं मागचं सगळं इतिहास आठवला तर त्याच्या लक्षात येतं की हल्ली मार्केटमध्ये, अ, एक आपल्याला सेलिंग दिसतंय आणि अशा वेळेला आज ही एकदाची one off kind of movement जी झाली आहे ही उद्या कंटिन्यू होऊ शकेल की नाही याच्याबद्दल थोडंसं भीती असते. त्यामुळे शेवटी हे सेलिंग येणारच होतं आणि त्या पद्धतीनं हे सेलिंग आलेलं आहे आणि पुन्हा आपण तेवीस हजारच्या खाली येऊन क्लोज झालेलो आहोत. आता उद्यासाठीचं जर विश्लेषण करायचं असेल तर उद्यासाठी आपण काय केलंय, आजचा जो ओप-, अ, म्हणजे इथे कालचा जो हाय बनला होता तो मी इथे आज वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून वापरलेला आहे. तेवीस हजार ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खाली बावीस हजार नऊशे आज, अ, मार्केट क्लोज होता होता जो काही लो बनला, ॲक्च्युली आजच्या दिवसाचा लो नाही आहे, आजच्या दिवसाचा लो इथे आहे, पण मार्केट क्लोज होता होता जो लो बनला बावीस हजार नऊशे हा आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली. आता ही लेवल का नाही ठेवली, जर समजा इथूनच किंमत खाली जायला लागली तर ऑलरेडी तेवीस हजार तोडले, बावीस हजार नऊशे तोडले, तर मग इथून इथे जाईपर्यंत आपल्याला म्हणजे जवळजवळ आपल्याला बावीस हजार आठशे पन्नास जाईपर्यंत वाट बघावी लागली असती. मग आपल्याला थोडासा लवकर ट्रेड मिळावा ह्या हिशोबानं किंवा आपल्याला आपला मूड जो आहे तो लवकर बेरिश व्हावा ह्या हिशोबानं मी इथे बावीस हजार नऊशे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे. आता जर काय झालं, फ्लॅट ओपन झालं म्हणजे काय, तर ह्या एरियात कुठेही ओपन झालं तर आपण त्याला फ्लॅट ओपनिंग म्हणू शकतो. थोडंसं गॅप डाऊन होईल, फ्लॅट होईल, थोडंसं गॅप अप होईल. तेवीस हजारच्या खाली ओपन झालं बावीस हजार नऊशे आणि तेवीस हजारच्या मध्ये, आणि जर समजा खालच्या दिशेने यायला लागलं, बावीस हजार नऊशेच्या खाली टिकायला लागलं तर काय होईल, मग बावीस हजार आठशे पन्नास, बावीस हजार आठशे, बावीस हजार सातशे पन्नास ह्या लेवल आपल्याला बघायला मिळतील. आता ज्या पद्धतीनं हे दिसत होतं खाली जाताना आणि तरी सुद्धा आपल्याला गॅप अप ओपन झालं, आज तर वर क्लोजिंग झालंय, उद्या कदाचित गॅप डाऊन क्लोज ओपन होण्याची शक्यता आहे. अर्थात जसं मी इथे म्हटलं की मोस्ट ऑब्वियस मुवमेंट होती गॅप डाऊन, ती झालीच नाही, गॅप अप ओपन झालं आणि वरच गेलं, तसं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला काय होतं, आपण जेव्हा नवीन असतो त्यावेळेला आपण काय करायचं असतं की दिवसाचा विषय दिवसाच घ्यायचा असतो. Intraday आपल्याला जे काय ट्रेड असतील ते संपवायचे असतात. हळूहळू अनुभव आल्यानंतर कोणता ट्रेड कॅरी करायचा, कोणता ट्रेड कॅरी करायचा नाही ह्याबद्दल आपल्याला माहिती मिळायला लागते आणि मग आपण ठरवू शकतो की जरी उद्या गॅप अप गॅप डाऊन काही झालं तरी मी ॲटलिस्ट काय होऊ शकेन, त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करू शकेन. तर जोपर्यंत तो अनुभव नसतो, दिवसाचा विषय दिवसा संपवला म्हणजे Trading मध्ये मग काय राहत नाही, दुसऱ्या दिवशीचं टेन्शन राहत नाही. आता इथे वर ओपन झालं समजा आणि तेवीस हजार पुन्हा क्रॉस व्हायला लागलं तर मग काय होऊ शकतं, पुन्हा एकदा म्हणजे आज ज्यांनी शॉर्ट केलंय किंवा आज शॉर्ट करून होल्ड केलेलं असणार आहे. आता असं होतच नाही की लोकांनी काही होल्डच केलं नाहीये, लोकांनी पोझिशन होल्ड केलेले असतात. जर शेवटची मुवमेंट खालच्या दिशेने जाण्याची होती, जर लोकांनी काही लोकांनी होल्ड केले असतील पोझिशन, उद्या गॅप डाऊन ओपन होणार या हिशोबानं, आणि जर इथे ओपन होऊन वर जायला लागलं, तेवीस हजारच्या वर टिकायला लागलं तर तेवीस हजार पन्नास, तेवीस हजार शंभर आणि तेवीस हजार एकशे पन्नास या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळतील. आता कालच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितली होती, बऱ्याच वेळेला ती आपल्याकडून स्किप होऊ शकते, तर मी जे काही सांगतो त्यातली बरीचशी वाक्य महत्त्वाची असतात. मी काल एक गोष्ट सांगितली होती, जर आपल्याला तेजी करायची असेल तर बँक निफ्टीचा विचार करावा लागेल, जर मंदी करायची असेल तर निफ्टीचा विचार करावा लागेल. असं मी का म्हटलं होतं आता आपल्याला लक्षात येईल. त्यासाठी आपण काय करूया, बँक निफ्टीच्या विश्लेषणाकडे जाऊया. कालचा व्हिडिओ तुम्ही काढून बघू शकता. आज जर तुम्ही बघितलं तर इथे काय झालं बघा, इथे तुमच्या लक्षात येईल, इथे सुद्धा गॅप अप ओपन झालं, पण इथे खूप जास्त गॅप अप झालं. गॅप अप झाल्यानंतर थोडंसंच खाली आलं आणि लगेच म्हणजे पहिल्या पंधरा मिनिटाचा लो आणि पहिल्या पंधरा मिनिटाचा हाय जर तुम्ही बघितला तर लगेच एक इनसाइड कॅन्डल बनली, लगेच त्याचा इनसाइड कॅन्डलचा ब्रेकआउट आला आणि जवळजवळ नॉनस्टॉप, म्हणजे इथे एक थोडंसं सोडलं तर जवळजवळ नॉनस्टॉप आपल्याला तेजी इथपर्यंत झालेली बघायला मिळाली. आणि ह्याच्यामध्ये आपण काय केलं, आपण एकोणपन्नास हजारची लेवल सुद्धा अगदी सहजगत्या मोडली आणि वर गेलं, इथे थोडंसं खाली आलं, परत वर गेलं, परत खाली येऊन परत वर गेलं. म्हणजे शेवटी हे थोडंसं सेलिंग जर सोडलं आपण तर आपल्या लक्षात येईल की ह्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगली तेजी बघायला मिळाली. एवढी चांगली तेजी आपल्याला निफ्टीमध्ये काही बघायला मिळाली नव्हती. निफ्टीमध्ये हळूहळू होत होती, निफ्टीमध्ये सुद्धा तेजी झाली, पण एवढी चांगल्या प्रकारची तेजी आपल्याला बघायला मिळाली नाही. आणि इथे लक्षात येईल की तुम्हाला परवाच्या दिवशीचा जो म्हणजे एक दिवस सोडून त्याच्या आधीचा जो काही हाय होता तो सुद्धा इथे मोडलेला आपल्याला बघायला मिळाला आणि त्याच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग झालंय. तुम्ही डेली टाइम फ्रेममध्ये जर बघितलं दोन्ही चार्ट तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येऊ शकतील. आता ह्याचा उद्यासाठीचा कसा विचार करायचा तर ते आता आपण बघूया. कदाचित काय होतं, आरबीआयच्या त्या बातमीमुळे आपल्याला ही तेजी बघायला मिळाली होती की बँकांमध्ये लिक्विडिटी वाढवण्यासाठी आरबीआयनं काही पैसा इन्फ्यूज करायचा म्हणजे पंप करायचा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला कदाचित ही सर्व गोष्ट तेजी अचानक म्हणजे मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड असताना सुद्धा बघायला मिळाली. आता इथे वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार पन्नास हे आपण इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास ही लेवल घेतली आहे. दोघांमध्ये आपल्याला साधारण तीनशे पॉईंटचं अंतर आहे, तर त्याच्यामुळे अठ्ठेचाळीस हजार नऊशेच्या आसपास आपण इथे सेंटर लाईन घेतलेली आहे. आता ओपनिंग कुठे होते, खालच्या बाजूला जर समजा ओपनिंग झालं म्हणजे ह्या दीडशे पॉईंटमध्ये जर ओपनिंग झालं अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास ते अठ्ठेचाळीस हजार नऊशे आणि जर खाली यायला लागलं तर काय होऊ शकतं, सातशे पन्नासच्या खाली टिकल्यानंतर मग आपल्याला आणखीन एक गोष्ट करता येऊ शकते की आपण इथे लो आहे, इथे हाय आहे, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून बघा. आता मी लावून दाखवत नाही, तुम्ही लावून चेक करा, तुम्हाला बरंचसं गणित क्लिअर होऊन जाईल. अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नासच्या खाली आल्यानंतर खाली जात असताना अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास या लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. आणि जर खरोखरच इथून खाली लगेचच आलं तर आणखीन खालच्या लेवल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. कदाचित मग खाली जात असताना आपल्याला ह्या ही जी गॅप बनलेली आहे ही गॅप सुद्धा फील होऊ शकते. म्हणजे साधारणपणे अठ्ठेचाळीस हजार तीनशे पर्यंत सुद्धा मग खाली जाताना आपल्याला दिसू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर समजा खाली ओपन झालं, वर गेलं, इथे ओपन झालं आणि वर गेलं तर काय होईल, एकोणपन्नास हजार, एकोणपन्नास हजार पन्नास या आसपास रेझिस्टन्स घेतला जाईल आणि एकदा तरी खाली येऊ शकतं. आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं आणि पुन्हा एकोणपन्नास हजार पन्नासच्या वर टिकलं तर मग एकोणपन्नास हजार एकशे पन्नास, एकोणपन्नास हजार दोनशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार तीनशे पन्नास. आता इथे तुम्हाला ते लॉजिक लावता येईल. जर समजा इथून इथपर्यंत गेलंय, खाली येतंय आणि परत वर जाते, म्हणजे हा लो जर त्यानं तोडला नाही आणि त्याच्या आधीच वर जायला लागलं तर मग हा हाय तोडण्याची शक्यता असते. तर त्यामुळे एकोणपन्नास हजार तीनशे पन्नासच्या आसपास आपल्याला वरच्या बाजूला हाय लक्षात ठेवता येईल. आता हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आपण आता थोडक्यात काय करूया की थोडक्यात मी तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर सुद्धा ह्या दोन जे इंडेक्स आहेत त्याची माहिती दाखवतो. इथे जर तुम्ही बघितलं तर आज काय झालंय बघा, मागच्या म्हणजे इथे ही जी होती चोवीस तारखेला शुक्रवार आणि तेवीस तारखेला गुरुवार, या दोघांचा हाय सुद्धा किंवा त्याच्या अलीकडे आपण जर गेलो तर बावीस तारखेला जो बुधवार होता, ह्या तिन्ही चार दिवस मागच्या चार दिवसांचा हाय आज मोडलाय आणि त्या हायच्या वरच क्लोजिंग आलेलं आपल्याला इथे बघायला मिळतंय. म्हणजे हे जे सेलिंग झालं इथे सुद्धा तुम्ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकता, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजू शकतील. आता मी इथे लावून दाखवतो, Intraday चा मात्र काय करा तुम्ही लावून चेक करा. आता इथे तुमच्या लक्षात येईल की फिफ्टी पर्सेंट लेवलच्या वर क्लोजिंग आलंय, तर त्याच्यामुळे इथून जर वर जायला लागलं तर आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकते. मात्र ते झालं नाही, फिफ्टी पर्सेंटच्या खाली आलं तर मात्र म्हणजे तुम्हाला आता ते गणित लक्षात येईल जे मागाशी मी सांगितलं होतं, अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर का सेलिंग येऊ शकतं ही गोष्ट तुम्हाला लक्षात येईल. आता आपण काय करूया, थोडासा निफ्टीचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवतो की कशा प्रकारे निफ्टीमध्ये आपल्याला डेली टाइम फ्रेमवर, ओके, तर निफ्टीचा चार्ट दाखवतोय. इथे आपण ह्या लेवल्स तात्पुरते हे करूया. निफ्टीमध्ये बघितलं तर तुमच्या काय लक्षात येईल, निफ्टीमध्ये मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला चार्ट लक्षात येईल. बँक निफ्टीनं काय केलंय, आदल्या तीन चार दिवसांचा, म्हणजे हे तर सोडून द्या, कालचा तर सोडून द्या, पण त्याच्या आदल्या म्हणजे शुक्रवार असेल, गुरुवार असेल, बुधवार असेल, तर ह्या तिन्हीचा वर जाऊन आपल्याला हाय ब्रेक केला होता आणि ह्या लेवलच्या आसपास क्लोजिंग दिलं होतं. निफ्टीनं बघितलं, वर जायचा प्रयत्न केला पण हायच्या जवळपास सुद्धा गेला नाहीये आणि आपल्याला खाली येऊन जवळजवळ आदल्या दिवशीचं ओपनिंग होतं त्याच्या थोडंसं वर इथे क्लोजिंग आपल्याला दिलेलं आहे. तर त्यामुळे निफ्टी आपल्याला जास्त वीक दिसतोय, बँक निफ्टी जास्त स्ट्रॉंग दिसतोय. माझ्या मते आता तुम्हाला विश्लेषण संपूर्णपणे लक्षात आलं असेल. तर आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही आजच्या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तू एक छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.